सध्याच्या काळात मध्य maharashtra आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पुढील 24 तासात राज्यातील कोणत्या भागात गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इशारे हवामान केंद्राकडून अपडेटेड काय देण्यात आलेलं आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. इथून एक ट्रफ राजस्थानच्या भागापर्यंत येत आहे. राजस्थानचा उत्तर पश्चिम भागावर, उत्तर पूर्वी भागाचा आसपासच्या भागात एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन नॉर्थ हरियाणाच्या भागावर बनलेला आहे. सध्या एक ट्रफ इकडे मध्य प्रदेश आणि झारखंड तसंच वेस्ट बेंगॉल होत असमपर्यंत बनलेली आहे. तसंच एक आणखी ट्रफ इकडे सायक्लोनिक सर्क्युलेशन दरम्यान राजस्थानच्या भागापासून तर इकडे मध्य maharashtra आणि मराठवाड्यातील काही भाग आणि इंटिरियर कर्नाटकाच्या भागापर्यंत येत आहे. तसंच एक आणखी सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे गुजरातच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतीही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आपल्याला दिसत नाही आहे. येणाऱ्या 9 तारखेला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. सध्या आपण पाहू शकता मध्य maharashtra आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला. आणि पुढील काही तासामध्ये विदर्भात सुद्धा आपल्याला उरलेल्या भागामध्ये खास करून पूर्व विदर्भामध्ये गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्यासाठी अनुकूल परिस्थिती दिसत आहे. दरम्यान 8:45 वाजत आहेत आणि सध्याच्या काळात रात्रीच्या वेळेस आपल्याला इकडे नागपूरच्या भागामध्ये आज पाऊस पाहायला भेटणार आहे. दरम्यान छिंदवाडा आणि इकडे सिवनीच्या आसपासच्या भागामध्ये हे ढगं बनलेले आहेत आणि यामुळे वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत नागपूरचा भंडारा गोंदियातील काही भागामध्ये आज रात्री आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागातही आज रात्री आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे वाशिमच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये जबरदस्त पावसाची हजेरी पाहायला भेटत आहे. पुढील 24 तासाचा जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यामध्ये काही भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. अशी शक्यता इकडे छत्रपती संभाजीनगरपासून नाशिक आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये काही असणार आहे. नगर आणि पुण्याच्या भागामध्ये असणार आहे. इकडे धाराशिव आणि त्याला लगतवर्तीचा सोलापूर आणि सांगलीचा काही भाग आहे, या भागामध्येही काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत उद्या पाऊस होणार आहे. इकडे नांदेड तसंच जालना, परभणी, हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होऊ शकते. इकडे अकोला, बुलढाण्यातील काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागामध्ये उद्या गारपीट होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात गारपीट होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसत आहे. एकंदरीत उद्यासुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे.
हवामान केंद्राकडून प्रकाशित जर आपण अपडेट्स बघितले तर यामध्ये उद्यासाठी आपल्याला अमरावती आणि वर्ध्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागात गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागात उद्यासाठी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, इकडे बीड तसंच सोलापूरचा भागाला अलर्ट देण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर उद्यासाठी असे इशारे हवामान केंद्राकडून आज प्रकाशित करण्यात आलेले आहेत. सध्याच्या काळामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होत आहे. यामध्ये आपल्याला इथे दिसत आहे दरम्यान छत्रपती संभाजीनगरचा हा जो काही भाग आहे, तसंच इकडे आपण पाहू शकता बीडचा भाग आहे. इथे आपण जर बघितलं तर आपल्याला इथे दिसत आहे धाराशिवचा भागामध्येही सध्याच्या काळामध्ये पाऊस सुरू आहे आणि लातूर आणि नांदेडतील काही भागामध्ये सध्याच्या काळामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. परभणी, हिंगोलीच्या भागातही पाऊस सध्याच्या काळामध्ये सुरू आहे. तसंच इकडे आज रात्री विदर्भात आपल्याला काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. उद्या राज्यामध्ये आणखी पाऊस होण्याची शक्यता, गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण आज रात्रीचा फोरकास्ट तुम्हाला सांगितलं तर आज रात्री आपल्याला दरम्यान इकडे गोंदिया, भंडारा तसंच वर्धा, अमरावतीतील काही भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पुढील काही तासामध्ये अशी परिस्थिती या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते अशी शक्यता आहे. तसंच सध्याच्या काळामध्ये इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, तसंच इकडे धाराशिव, सोलापूर, लातूर आणि नांदेडतील काही भागामध्ये, हिंगोली, परभणी या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला पुढील काही तासामध्ये भेटणार आहे आणि त्यानंतर हे ढगं वितळून जाऊन या भागात प्रामुख्याने हवामान कोरडं होऊन जाईल. रात्री आपल्याला या भागात पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे. उद्या दिवसभराचा जर तुम्हाला अंदाजा मी सांगितला तर उद्या दिवसभरात राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये इकडे गोंदिया, भंडारा, इकडे नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा तसंच इकडे हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या भागामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होणार आहे, तर काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तसंच आणखी पाऊस होण्याची शक्यता उद्या कोणत्या भागामध्ये असणार आहे? विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसंच इकडे अहमदनगर, पुण्यातील काही भाग आणि सोलापूरतील उरलेला भाग आणि इकडे धाराशिव, बीड आणि जालना याचा आसपासच्या भागामध्येही उद्या दिवसभरात काही ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये ढगाळ वातावरण किंवा वातावरणात बदल काही दिसत नाही आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगावातील काही भागामध्ये जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण दिसणार आहे. इकडे पालघर, मुंबईचा उपनगर तसंच इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये जास्त काही हवामानात बदल दिसणार नाही आहे. परवापासून या भागात थोडं बदल दिसणार आहे आणि येणाऱ्या 10, 11, 12, 13 तारखेपासून राज्यात जबरदस्त पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत अनेक भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. कोकण किनारपट्टीतील अनेक गावांमध्ये सध्या पाऊस नाही पडलेला आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की 11 आणि 12 आणि 13 तारखेला कोकण किनारपट्टीला सुद्धा पाऊस झोडपणार आहे. कोकण किनारपट्टीतील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर आपल्याला कमेंट आलेला होता की ठाणेमध्ये कधी पाऊस पडणार आहे, तर आपण त्या कमेंटचा उत्तर देताना सांगितलं होतं की 11 तारखेपासून ठाणेच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. जर की तुमच्या मनामध्ये कमेंट काही प्रश्न आले असतील तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवू शकता. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.